अठरा वर्षापासून बिझनेस तर रिअल इस्टेटचा करतेच आहे आणि तो माझा चालूच राहणार आहे. आणि मग हे करता करता मी माझं एक दहा वर्ष झाले ग्रॅव्हिटेस फाउंडेशन नावाने माझा एन जी ओ मी स्टार्ट केलेला आहे. याच्यामध्ये मी गुड टच बॅड टच ऐंशी, sorry good touch bad touch पाच लाख विद्यार्थ्यांना याचं प्रशिक्षण दिलेलं आहे आणि ऐंशी हजार विद्यार्थ्यांची डेंटल सर्जरी केली आहे. एक लाख दहा हजार मुलांची I surgery केली. असे अनेक कामं माझी चालू आहेत. आता याच्यामध्ये मला असं तीन वर्ष मी सर्च केला, कोणी म्हणत होतं करा, कोणी म्हणत होतं म्हणलं नाही, मराठीला तर वर न्यायचं आहे आपल्याला, त्यामुळे आपण हे केलंच पाहिजे. आणि मग मी मनीष मल्होत्रा, करण जोहर यांना भेटले आणि त्यांचं खरंच मी मनापासून कौतुक करते की त्यांनी सांगितलं करा तुम्ही, आमचा सपोर्ट तुम्हाला कायम राहील. आपल्याकडे ना ज्याच्याकडे टॅलेंट आहे त्याला संधी दिली पाहिजे असं मला वाटतं. नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे. प्रत्येक वेळी जे आहे त्यांच्याबरोबरच असं काही नाही, ह्यांच्यापेक्षाही कितीतरी लोकांना टॅलेंट आहे. आज हे दिग्दर्शक नाहीत पण पहिले माझी फिल्म करतात, कारण मी त्यांच्यावरती भरोसा ठेवला आणि त्यांनी पण माझ्यावरती ठेवला. खरं म्हणजे मीच त्यांच्यावर ठेवलं आहे, त्यांचं माहीत नाही मला कितपत आहे, <laughs> कारण फिल्म माझी आहे ना.
भरपूर आहे, भरपूर आहे.
सो त्यांनी छान मनापासून तेजपाल सरांनी काम केलं आणि खूप छान वाटलं.
माझ्यासाठी हे सगळं स्वप्नवत आहे, कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की प्रत्येकाला इंडस्ट्रीत एक गॉडफादर असावा लागतो. मला गॉडमदर मिळालेली आहे आणि अ, खरंच अ, अविश्वसनीय आहे सगळं. म्हणजे कधीच मी खूप गावाकडे वाढलेला मुलगा आहे. मी साताऱ्यातल्या वाई शहरात वाढलोय, लहानाचा मोठा झालेलो आहे आणि वडील वारल्यानंतर आई कॉलेजला प्राध्यापिका लागली आणि आम्ही आजोळात वाढलो. त्यामुळं पहिल्यापासून हे स्वप्न बघितलेलं की ॲक्टर बनायचं आहे किंवा या इंडस्ट्रीत यायचं आहे आणि आजही तनिषा मॅम इथं शेजारी उभ्या आहेत. म्हणजे लाईक हे सगळंच स्वप्नवत आहे करण सरांसोबत आणि हे निव्वळ मॅममुळे शक्य झालंय, उषा मॅममुळं. आता असं वाटतं की जितकं आधी करू फिल्म मस्त करू असं होतं, त्याच्यापेक्षा आता दडपण जास्त आहे, कारण आता जबाबदारी आलेली आहे आणि या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि सगळ्यांचंच साथ असल्यामुळं नक्कीच हा प्रयत्न खूप चांगला होईल. आणि एक्सायटेड म्हणजे प्रचंड एक्सायटेड आहे. आता एक्साइटमेंटमुळे नाही, जबाबदारीमुळे झोप लागणार नाही एवढं मात्र नक्की सांगतो.
नाही, तुम्ही झोपा खुशाल, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण फिल्मचं काम व्यवस्थित करा.
नाही, नक्कीच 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 होणार.
पहिला अ, असा पहिला पहिला रोमॅन्टिक मूवी नव्हता की जसं अनाऊन्स झालं की असा आधी बनला नसेल.
याचं कारण सांगतो की आपण नेहमी ना आपण विषयाला धरून मराठी माणसं खूप चांगल्या चांगल्या आशयघन सिनेमे बनवतात, पण आता साऊथला आपण बघतो किंवा आपण बॉलिवूडचे फिल्म्स बघतो, आपण लार्जर दॅन लाईफ विचारच करत नाही. आणि आपण मराठी लोकांनी हा विचार केला पाहिजे, कारण आपण संपूर्ण हिंदुस्थानावर सत्ता गाजवलेली आहे. आणि पहिला सिनेमा काढणारे पण मराठीच दिग्दर्शक होते, दादासाहेब फाळके. तर आपण मराठी माणसाने आपल्याला मागं नाही पडलं पाहिजे, कारण प्रोडक्शनमध्ये एकमेव मी आत्तापर्यंत बघितलेली व्यक्ती प्रोड्युसर. प्रत्येकजण म्हणतो बजेट जरा आवरा, बजेट जरा आवरा. आमची व्यक्ती अशी मिळाली प्रोड्युसर आम्हाला, ते म्हणते की बजेटचा विचार करू नका, सिनेमा असा झाला पाहिजे की मराठीत सगळ्यांनी म्हटलं पाहिजे की बास असा सिनेमा व्हायला पाहिजे होता. आणि नक्कीच मराठीच्या कक्षा जर तुम्हाला रुंदावायच्या असतील तर तुम्हाला मोठमोठ्या म्हणजे उड्डाणच घ्यावी लागतील, झेप घेऊन चालणार नाही. आणि त्याला जर असं बळ मिळणार असेल उषा मॅम सारखं, तर नक्कीच आम्ही नवीन मुलं काहीतरी भारी करून दाखवू मराठी इंडस्ट्रीमध्ये.
आणि आता काय सांगशील?
डेफिनेटली कनेक्शन आहे आणि ते जसं तुमच्या डिरेक्टरनी म्हणाले, तेजपालजीनी, की मराठी पहिली लोकं होती ज्यांनी सिनेमा केली. माझी जी आजी आहे तिने सीताचं हे केलं रामराज्यमध्ये. तर you know it's खूप माझ्यासाठी खूप सेंटिमेंटल आहे मराठी सिनेमा. आणि मी असं प्रोड्युसर बघते जी म्हणते की फक्त सिनेमा चांगला असायचं ते खूप मोठं गोष्ट आहे, कारण शी is right, हे राईट आहे. तर मराठीमध्ये ते म्हणतात तो बजेट नाही आहे कारण ते सिनेमामध्ये एवढी लोकं नाही आहेत. पण ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे की इवन अजयची जी पिक्चर तानाजीची होती त्याच्यामध्ये जास्ती कलेक्शन्स महाराष्ट्रामधून आले, सगळ्यांपेक्षा जास्त कलेक्शन्स महाराष्ट्रामधून आले. तीनशेचे कलेक्शन्स जे होते त्याच्यामध्ये तुम्ही म्हणू शकतात की दोनशेचे कलेक्शन्स महाराष्ट्रामधून आले. तर हे मोठ खूप मोठी you know एक खूप मोठी गोष्ट आहे, कारण हे लोकांना नाही माहिती. आणि आता अशी प्रोड्युसर आली आहे की मे बी मराठी सिनेमा एक फुल इंडियन सिनेमा कुठ बन बनू शकता बनू शकणार. And that's what we all hope for, that she is that amazing and she make takes it makes it larger than life. माझा विचार हमेशा आहे, मी तमिळ केलेलं आहे, मी तेलुगू केलेलं आहे, मी मराठी का नाही करणार नेहमी.
Thank you.
Thank you.